तुम्ही कधी ही डिश खाल्लेली आहेत का? अहो, दिसायला जशी भारी आहे ना तशी खायला पण भारी आहे. आपण आज कोवळ्या दुधापासून एक महिना टिकणारा कलाकंद करणार आहे. हा कलाकंद तुम्ही फ्रीजमध्ये एक महिना ठेवून खाऊ शकता. अशाच वेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. खायला इतकी भन्नाट आहे ना. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी दोन लिटर कोवळ्या दुधापासून मस्त असा दीड ते दोन किलो कलाकंद तयार होईल असा मी करणार आहे. असे एरवी जर आपल्याला कलाकंद करायचा असेल तर चार ते पाच लिटर दूध आपल्याला लागेल, पण कोवळ्या दुधापासून आपण एक ते दीड लिटर दुधामध्येच खूप सारा कलाकंद करू शकतो. आता मी सुरुवातीला कोवळं दूध चाळून घेतलेलं आहे. हे मी गाईचं दूध कोवळं घेतलेलं आहे. पहिल्या दिवशी जे गाईचं कोवळं दूध असतं त्या दुधापासून मी हा कलाकंद बनवणार आहे. गाईचं दूध पहिल्या दिवशी खूप घट्ट राहतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. दोन लिटर दुधामध्ये मी अर्धा लिटर पाणी टाकून घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशीचे दूध थोडंसं पातळ असतं, त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. एकसारखं ढवळत आपल्याला या दुधाचे ज्याप्रमाणे पनीर तयार होतं त्याप्रमाणेच बघा हे दूध एकदम फाटल्यासारखं होतं. हे बघा, अगदी पटकन असं तयार होतं. शक्यतो जाड बुडाचं जे पातेलं असतं तेच घ्या. या दुधाला एक उकळी आली की हे दूध एकदम बेसनासारखं घट्ट होतं. एकदम पटकन असं हे दूध घट्ट होतं, कारण की एक उकळी यायच्या अगोदरच ह्या दुधाला एवढा घट्टपणा येतो की तुम्ही चमच्याच्या साहाय्याने बघू शकतात की ते हे दूध घट्ट झालेलं आहे. यानुसार घट्ट दूध झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी आता पाच ते दहा मिनटं हे दूध अशाच्या असंच ठेवणार आहे. आता मी पाच मिनटं हे दूध ठेवलेलं आहे बघा, पण दुधाला इतका घट्टपणा आहे पहिल्या दिवशीचा की ते दूध पटकन असं पाणी वेगळं होत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक पुरणाची चाळणी किंवा तांदूळ गाळाची जी चाळणी असते त्यामध्ये आपण हे दूध पूर्णपणे टाकून घेणार आहे. पूर्ण घट्ट दूध झालेलं आहे बघा. अगदी एवढं जर कलाकंद करायचा ठरला तर आपल्याला पाच ते सात लिटर दूध लागेल, पण दोन लिटर दुधामध्येच बघा तुम्ही केवढा सारा घट्टपणा, एक किलोभर दूध आपलं पूर्ण घट्ट तयार झालेलं आहे. मी चाळणीखाली एक वाटी किंवा डब्बा ठेवून त्यावर ही चाळणी ठेवलेली आहे आणि जे बाकी आपलं पाणी अजून थोडंसं आहे त्याला मी थोडंसं पोटॅटो मॅचरने असं थोडंसं दाब देऊन घेत आहे, म्हणजे जे काय पाणी राहील ते पूर्णपणे निघून जाईल. आता एक मोठ्या साईजची मी कढाई घेतलेली आहे आणि हे बघा, आता आपण जे दूध ठेवलेलं होतं कोवळं ते पूर्णपणे बघा खाली पूर्ण दुधातून पाणी बाहेर निघलेलं आहे. यानुसार पूर्ण पाणी आपल्याला या दुधातलं बाजूला काढायचं आहे. खालचं पाणी देखील घट्टच आहे, पण आपल्याला एकदम असा रवेदार कलाकंद आज बनवायचा आहे. रवेदार कलाकंद बनवल्यामुळे तो एक महिनाभर घरामध्ये राहतो. आता मी साधारण दोन किलो दुधासाठी मी एक किलो साखर वापरत आहे. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही कमी टाकू शकतात, पण जास्त दिवस जर तुम्हाला कलाकंद घरामध्ये ठेवायचं असेल तर थोडेसे साखरेचे प्रमाण जास्तच पाहिजे, म्हणजे कलाकंद पण मस्त राहतो आणि खायला पण मस्त लागतो. तुम्हाला कमी जर साखर आवडत असेल तर तुम्ही तो कलाकंद पंधरा दिवसाच्या आतच तुम्हाला खाणं पडेल आणि जास्त दिवस खायचा असेल तर थोडीशी साखर जास्तीची टाका. यानुसार मी एक किलो साखर टाकून पूर्ण हा कलाकंदमध्ये साखर मिक्स करत आहे. साखर मिक्स केल्यानंतर या कलाकंदला पुन्हा पाणी सुटतं. आपण आता पुन्हा थोडंसं पोटॅटो मॅचरने अगदी दाणेदार कलाकंद होण्यासाठी आपण थोडंसं पोटॅटो मॅचरने मॅश करून घेत आहे. का असतं, ज्यावेळेला दूध फुटतं ना त्यावेळेला त्याच्यामध्ये थोडेसे असे जाडसर भाग असतात, पण आपल्याला एकदम रवेदार पूर्ण प्लेन असा कलाकंद करायचा आहे. किंवा तुम्ही मिक्सरमधून पण फिरवू शकतात, पण कमी वेळ जर बनवायचा असेल तर तुम्ही यानुसार पण बनवू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरमध्ये न हलवता या पद्धतीने पोटॅटो मॅचरने केला तरी पण कलाकंद रवेदार मस्त तयार होऊन जातो. कलाकंदमध्ये पूर्ण साखर मेल्ट झालेली आहे. मार्केटमधल्या कलाकंदची टेस्ट जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीनुसार कलाकंद तयार झाल्यानंतर खाऊ शकतात. पण या पद्धतीचा कलाकंद तुम्ही जर अशाच ठेवला तर तो महिनाभर टिकणार नाही, तो किमान आठ ते दहा दिवस टिकतो. एक महिना टिकण्यासाठी तुम्हाला कलाकंदची चाचणी अजून घेणं पडेल. आता आपण एक महिन्यासाठी जो कलाकंद तयार करणार आहे ती रेसिपी आज बघतो आहे, त्यामुळे आपण कलाकंद अजून घट्ट होऊन देणार आहे. आता मी थोडीशी विलायची घेतलेली आहे. विलायची पूड तयार करून मी या कलाकंदमध्ये मिक्स करत आहे. तुम्हाला जर जायफळ आवडत असेल तर तुम्ही तेही या कलाकंदमध्ये टाकू शकतात. अगदी पेढ्यासारखी टेस्ट या कलाकंदची लागते. तुम्हाला आवडणारे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये नक्की टाकू शकतात. मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ता आजच्या कलाकंदमध्ये टाकत आहे.
त्यामुळे कलाकंद दिसायला खूप मस्त दिसतो. खायला तर भारी आहेच हो, पण दिसायला पण भारी दिसण्यासाठी मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यांनी पिस्ता टाकलेला आहे. आपला कलाकंद बघा किती मोकळा तयार झालेला आहे. यानुसार ज्यावेळेला कलाकंद तयार होत येतो त्यावेळेला आपल्याला कलाकंदचा जो गॅस आपण चालू ठेवलेला होता कंटिन्यू, मी कमीच गॅसवरती हा कलाकंद शक्यतो केलेला आहे. एकदा दूध फुटल्यानंतर आपण हळूवार मंद आचेवरती या पद्धतीनुसार कलाकंद केला तर आपला मस्त मोकळा सरसर असा कलाकंद तयार होऊन जातो. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हा कलाकंद मी एक ते दीड तास थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये हा कलाकंद भरून घेत आहे. हे बघा किती मोकळा मस्त असा आपला कलाकंद आजचा तयार झालेला आहे. दिसायला खूप मस्त दिसतो. कलाकंदचा कलर खूप मस्त येतो बरं का. ज्या वेळेला गाईचं दूध असतं ते थोडंसं पिवळसर असतं, त्यामुळे कलाकंदचा कलर पण एकदम मस्त असा तयार होतो. आणि यानुसार कलाकंद तयार झाल्यानंतर त्याची टेस्ट जी असते ना ती खूप खायला टेस्टी लागते आणि मुलांना तर खूप आवडतो. माझी मुलं तर खूपच आवडीने हा कलाकंद खातात. यानुसार आपला अगदी एक ते सव्वा किलोचं बाऊल पूर्णपणे मस्त गच्च भरलेला आहे. अगदी दोन लिटर दुधामध्ये आपण आज खूप सारा कलाकंद केलेला आहे. असाच तुम्ही एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कोवळ्या दुधाचा कलाकंद तुम्हाला आवडलात का.